नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला, युक्रेनमध्ये सुद्धा एक बंद दरवाजा आहे आणि त्या बंद दरवाजाच्या आड जे काही निर्णय घेतले जातात ते फिरवले सुद्धा जातात. म्हणजे शब्द फिरवला जातो, निर्णय नाही सांगत. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये बंद दरवाजाचं राजकारण म्हणजे काय हे आता शेंबड्या पोराला सुद्धा माहिती झालेलं आहे. 2019च्या निवडणुकीनंतर भाजप आणि शिवसेना या युतीला दणदणीत यश मिळालं आणि त्याच्यानंतर एकत्र येऊन सरकार स्थापन करायचं त्याच्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस हे तेव्हा भाजपचे जे नेते होते त्यांनी फोन करायचा प्रयत्न केला, परंतु श्री उद्धव ठाकरे शिवसेनेचे, तत्कालीन शिवसेनेचे हेड यांनी ते फोन उचलले सुद्धा नाहीत, अशी सगळी ती कथा आपल्याला सांगितली गेली. आणि मग भाजपसोबत युती करण्याऐवजी शिवसेनेने आपला रुख बदलला. त्यांच्या लक्षात आलं की भाजप बरोबर जाण्याची गरज नाही, उर्वरित दोन पक्ष जे आहेत त्यांना सुद्धा इतक्या जागा मिळालेल्या आहेत की आपण तीन पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करू शकतो. त्याही पक्षांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद देण्याचं मान्य केलं आणि हे एकदा स्पष्ट झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी एक बहारदार कहाणी रचली. ती कहाणी महाराष्ट्राच्या, मी म्हटलं तसं शेंबड्या पोरालाही माहिती आहे की बंद दरवाजा आड म्हणजे आम्हाला भेटायला हे सगळे आलेले होते तेव्हा मला काही बोलायचं आहे असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी असं म्हणतात की श्री अमित शहा यांना एका बंद खोलीमध्ये नेलं, त्या बंद दरवाजाच्या आड त्यांची काही गुप्त मसलत झाली आणि तिथे मला अमित शहांनी कबूल केलेलं होतं की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्रीपद देऊ, शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देऊ, असं एक आश्वासन दिलं गेलेलं होतं आणि ते आश्वासन भाजप पाळायला तयार नाही आणि म्हणून मी पाठ फिरवली. ते जर का आश्वासन मोडतात तर मलाही मोडावं लागतं आणि म्हणून मी या लोकांकडे आलो. म्हणजे शरद पवार यांची NCP आणि काँग्रेस यांच्या मदतीने आता सरकार बदलतो अशा पद्धतीचं समर्थन उद्धव ठाकरे यांनी त्यावेळी केलेलं होतं. त्या बंद दरवाजा आणि त्याची थिअरी याची इतकी यथेष्ट चेष्टा झालेली आहे, टर उडवण्यात आलेली आहे, कारण ती एक निखालस खोटी स्टोरी होती हे सुद्धा आता लक्षात आलंय. मला वाटतं आता जयपूर डायलॉग मध्ये माननीय मुख्यमंत्री आलेले होते आणि त्यांनी जी मुलाखत दिली भाऊंना त्याच्यात त्यांनी स्पष्ट अगदी संपूर्ण घटनांचा क्रमच आपल्याला सांगितला आणि त्याच्यामध्ये कुठेही ही बाब कशी बोलली गेली नाही. प्रचारामध्ये सुद्धा फडणवीस यांचंच नाव पुढे करण्यात आलेलं होतं मुख्यमंत्री म्हणून. तेव्हा व्यासपीठावरती उद्धव ठाकरे उपस्थित होते, त्यांनी तिथे कधीही आक्षेप घेतला नाही, जाहीरपणे असेल किंवा खाजगीत असेल. आणि मग हा बूट निघाला कुठून, तर एकंदरीतच भाजपमधले ज्या जागा कमी झाल्यात हे लक्षात आल्यानंतर त्यांनी उचल खाल्ली आणि सगळी समीकरण बदलवून टाकली, आपलं मत बदलून टाकलं. अशा पद्धतीचं जे वर्तन आपण बघितलं होतं त्या महाराष्ट्रामध्ये जसा एक दरवाजा असतो आणि त्या बंद दरवाजाच्या आड राजकीय मसलती होत असतात, मग तिथे जे काही ठरलं ते कोणाला ठरलं तर तो त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा शब्द विरुद्ध अमित शहा यांचा शब्द, कारण तिथे दोघेच उपस्थित होते, त्याच्या पलीकडे कोणीच नव्हतं. तेव्हा हा खोटा बोलतो की हा खोटा बोलतो असा प्रश्न जनतेच्या मनामध्ये साहजिकच निर्माण होऊ शकतो आणि त्याचा गैरफायदा उठवला गेला. इथल्या माध्यमांनी सुद्धा हा गैरसमज नसून हाच समज बरोबर आहे असं वातावरण तयार करण्यामध्ये पुढाकार घेतलेला होता. आज युक्रेनच्या बाबतीमध्ये तेच घडलेलं आपल्याला दिसतं आणि म्हणून ही तुलना करावीशी मला वाटली. युक्रेनचे जे नेते आहेत व्होलोदिमीर झेलेन्स्की यांचं पूर्वायुष्य काय तुम्हाला माहिती आहे. स्टेजवरती परफॉर्म करणारा एक आर्टिस्ट, एक कलावंत अशी त्यांची ओळख आहे. जनतेसमोर ते त्याच पद्धतीत त्यांचे तुम्हाला व्हिडिओ सुद्धा बघायला मिळतील. स्टेजवर ते डान्स करत असत आणि तो डान्स सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये. तेव्हा अशा पद्धतीचा हा कलावंत उचलला कोणी तर US add वाल्या व्हिक्टोरिया नुलंड यांनी, त्यांना तिथून पैसा मिळाला. युक्रेनमध्ये हा बनावट नेता जो आहे तो पुढे करण्यात आला, स्टेजवरती जनतेच्या कपाळावरती मारण्यात आला, बघा हा कसा ग्रेट. आणि त्यांनी पण वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला थिअरी मांडायला सुरू. तुम्हाला आठवत असेल 2014च्या निवडणुकीआधी जेव्हा ते 11 सालचं सगळं आंदोलन अण्णा हजारेंचं वगैरे यशस्वी झालं, त्याच्यानंतर आमिर खान टीव्हीवरती एक त्यांनी सिरियल बनवलेली होती आणि कसे देशामध्ये प्रश्न आहेत आणि त्याचं सोल्युशन कसं आणि काय, आपण कसा गंभीर विचार करतो वगैरे असं आमिर खान पोस्ट करून सांगायचा, तुम्हाला आठवत असतील ते. तर अशा पद्धतीने ही जी सगळी USAID वाली मंडळी आहेत ना, म्हणजे थोडक्यात काय तर पडद्याआड राहायचं आपण, कोणाकोणाला बाहुली पुढे करायची आणि त्यांच्या हातून परभारे सत्ता मिळवायची. ती सत्ता एकदा हातात मिळाली की ते बाहुलं पुढे काम करत राहतं आणि मागून हे निर्णय घेत राहतात. अशा पद्धतीने झेलेन्स्कींना सुद्धा तिथे सत्तेवर आणलं गेलं, हे आता गुपित राहिलेलं नाही. तेव्हा झेलेन्स्की हे एक कचकड्याचं बाहुलं आहे, ते एक कळसूत्री बाहुलं आहे आणि त्याला नाचवणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या तिकडे वेगळ्या बसलेल्या आहेत. मग असं जेव्हा असतं त्यावेळेला झेलेन्स्की हा माणूस निर्णय घ्यायला सक्षम नसतो, ही गोष्ट पहिली लक्षात ठेवा. भारतामध्ये असे अनेक, बांगलादेशातलं मोहम्मद युनिस हे ज्वलंत उदाहरण आहे. काय संबंध आहे राष्ट्रप्रमुख बनण्याचा या माणसाचा? त्यांनी काय आयुष्यामध्ये असं मोठं केलेलं होतं? पण त्यांचे आणि हिलरी क्लिंटन यांचे घनिष्ठ संबंध, बिल क्लिंटनशी संबंध, सोरोसशी संबंध, या सगळ्याच्या आधारावरती त्यांना थेट ऍडव्हायझर म्हणून, हसीना बाजूला झाल्यानंतर ऍडव्हायझर असं एक पद तयार करून त्यांच्या करवी आज राज्यकारभार करून घेतला जातोय, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा अशाच पद्धतीचा झेलेन्स्की हा नेता होता, परंतु किती झालं तरी ते त्या पदावरती आज बसलेले आहेत आणि तिथे निवडणुका झालेल्या नाहीयेत. तेव्हा जेव्हा अमेरिका आणि रशिया यांचे वार्ता ज्या आहेत त्या सौदी अरेबियामध्ये झाल्या, त्याच्यानंतर अमेरिकेचे वरिष्ठ अधिकारी हे झेलेन्स्कींशी त्यांची बातचीत झाली आणि त्यांनी सांगितलं की काय प्रकारची चर्चा झालेली आहे, रशियाचा काय प्रस्ताव आहे, त्यांचे काय मुद्दे आहेत आणि आपल्या बाजूने आपल्याला काय बोलायचं याच्याबद्दल झेलेन्स्की यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये अमेरिकेने सांगितलं की आमचाही खर्च झालेला या युद्धाचा तो कुठेतरी भरून काढायला पाहिजे. अमेरिकेकडे काही कुठला जिवंत झरा नाहीये पैशाचा की जिथून आपलं पाणी वाहतंय आणि आम्ही ते पाणी तुमच्याकडे देतोय आणि तुम्ही ते खर्च करताय, असं नाहीये. आम्हालाही ते डॉलर कमवावे लागतात आणि आम्ही कमवलेले डॉलर आज खर्च झाले असतील तर त्याची भरपाई कुठेतरी युक्रेननी करून द्यायला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला तुमच्याकडे जी दुर्मिळ खनिज आहेत ती खनिज तुम्ही आम्हाला वापरायला द्याल, त्याच्यावरती अमेरिकेची हुकूमत असेल आणि तो जो एकंदरीत $500 बिलियन जो साठा आहे तो आमच्या ताब्यात राहील, असा प्रस्ताव ट्रम्प यांनी दिलेला होता. आणि तो त्यांच्या अधिकाऱ्यांनी झेलेन्स्कींच्या सोबत त्याची चर्चा केली. त्याच्यानंतर झेलेन्स्की तयार सुद्धा झाले. आता बघा, तुम्ही कल्पना करा की ते झेलेन्स्की नेहमी तयार होतात. ज्यावेळी युद्ध सुरू झालं 2021 साली, त्यावेळेला सुद्धा झेलेन्स्कींनी जाहीर वक्तव्य केलेलं होतं, ठीक आहे रशियाशी शांतता आवश्यक आहे आणि कुठेतरी समेट करायची गरज आहे, म्हणून त्यांनी सुद्धा नेटोमध्ये जाण्याचा आपला हट्ट जो आहे तो सोडून दिला होता, जाहीर वक्तव्य आहे. पण त्याच्यानंतर बायडेन प्रशासनामधली माणसं आणि ब्रिटिश सरकारमधली माणसं ही त्यांना जाऊन भेटली आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला समेट करता येणार नाही, युद्धासाठी तयार व्हा, युद्ध हे झालंच पाहिजे. आता कळसूत्री बाहुलं आहे, आदेश आल्यानंतर झेलेन्स्की हो म्हणाले आणि युद्धाला सुरुवात झाली. आता हे झेलेन्स्की जे आहेत ते परत एकदा बंद दरवाजाच्या आड त्यांनी मान्य केलं, अमेरिकेच्या सगळ्या अटी मान्य केल्या. दरवाजातून बाहेर आल्यानंतर काय, तर त्यांचे परत हे जे कळसूत्री बाहुलं हलवणारे जे लोक आहेत ते आता ब्रिटनमध्ये बसलेले आहेत. त्या ब्रिटनमधून संदेश आला की हे मान्य नाही, हे असलं काही खनिजावरती वगैरे काही नाही, कुठलाही समेट नाही, युद्ध चालूच राहील.
आता असा निरोप आल्यानंतर झेलेन्स्की काय करणार? झेलेन्स्कींना युद्ध चालू ठेवणार म्हणून घोषणा करायला पाहिजे. ती घोषणा करायची तर मग बंद दरवाजा आड जे काय झालं ते काही घडलेलंच नाही असं सांगून झेलेन्स्की मोकळे झालेले आहेत. मी असं कुठलंही आश्वासन दिलं नाही आणि अमेरिकेचे लोक थापा मारतायत. ह्याच्यावरती अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री आजचे जे मार्को रुबिओ आहेत त्यांनी अत्यंत तिखट प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी सांगितलं की हे झेलेन्स्की निखालस खोटं बोलतायत, आम्ही सर्व गोष्टी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांची अनुमती मिळवली, आता मात्र त्यांनी आपला शब्द फिरवलेला आहे. असं हे जे मार्को रुबिओंचं विधान आलेलं आहे त्याच्यातून एकच गोष्ट पुढे येते मित्रांनो, की झेलेन्स्की हे त्या पदावर राहण्यासाठी योग्य नाही. जो मनुष्य अशा पद्धतीने आपला शब्द फिरवतो त्याला त्या पदावरती राहण्याची बिलकुल त्याची पात्रता नसते. ट्रम्प यांनी ह्याच्यानंतरच जे आपलं विधान केलं की झेलेन्स्की ह्यांच्या मागे लोकप्रियता नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. ज्या माणसाने इतकं भीषण युद्ध आपल्या देशावरती ओढवून आणलं त्याच्या मागे तिथे उभं राहायला ती जनता काय मूर्ख आहे का? ती बिलकुल मूर्ख नाहीये. तेव्हा झेलेन्स्की यांच्या मागे लोकप्रियता नाही हे ट्रम्प हे सत्य विधान आहे, त्याची कितीही कोणी टर उडवो. आणि म्हणून त्यांनी आपली लोकप्रियता सिद्ध करावी, नव्याने इलेक्शन्स घ्याव्यात, त्या इलेक्शनमध्ये झेलेन्स्की जिंकले तर त्याच्यानंतर अमेरिका त्यांच्याशी त्यांच्या मताची कदर करू शकेल. हे जे त्यांचं ट्रम्प का बोलतात लक्षात घ्या, ट्रम्प इतक्या जोरात बोलत असतील तर त्यांच्याकडे निश्चित इनपुट आहे. झेलेन्स्की यांच्या लोकप्रियतेचं जे परिमाण आहे त्या परिमाणाची अमेरिकेला कल्पना आहे. पण ते काय केवळ अमेरिकेला माहिती नाही, ते ब्रिटनला माहिती आहे, ते युरोपियन युनियनला पण माहिती आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत झेलेन्स्की हा पदावरून हटता कामा नये, कारण तो हटला तर मग तिथे येणारा जो माणूस असेल त्यांनी अमेरिकेचं ऐकायचं ठरवलं तर काय, आपण डब्यात जाऊ, आपण डब्यात जाऊ, त्याच्यापेक्षा आहे तू झेलेन्स्की बरा, कारण तो आपला ऐकतो. आणि म्हणून हे सगळी मंडळी जी आहेत ती झेलेन्स्कीच्या मागे आहेत. बघू आता इलेक्शन होणार की नाही पुढची गोष्ट, पण निदान झेलेन्स्की हे त्या पदावर किती राहणार हाच मुद्दा आहे. अनेक जण म्हणून दाखवत आहेत की आयुष्याचा अंतकाळ कदाचित आलेला असू शकतो झेलेन्स्की यांच्या, कारण ज्या पद्धतीचं सुडाचं राजकारण त्यांनी केलं, हिंसेचं राजकारण केलं, त्याच्यात त्यांनी स्वतःसाठी अनेक शत्रू निर्माण करून ठेवलेले आहेत ज्याची काही गरज नव्हती. पण जेव्हा तुमची लायकी नसते आणि तुम्ही त्या सर्वोच्च पदावरती बसता तेव्हा मग अशा पद्धतीची कॉम्प्रोमाइजेस, तडजोडी माणूस सहजतेने करत असतो. त्याचं एक ज्वलंत उदाहरण जसं महाराष्ट्राने उद्धव ठाकरे यांच्या कारकिर्दीत बघितलं, तसंच उदाहरण संपूर्ण जग आज झेलेन्स्कीच्या कारकिर्दीमध्ये बघताना दिसतोय. ही तुलना जी आहे ती कदाचित थोडी तुम्हाला फार फेस्ट वाटेल, अतिरंजित वाटेल, पण ती खरी आहे. कारण बंद दरवाजाआड जे काय झालं ते दोघे नाकारतात आणि ते अत्यंत महत्वाचे निर्णय होते, जे संपूर्ण कालोघाच्या दृष्टिकोनातून टर्निंग पॉइंट ठरतील असे निर्णय होते आणि म्हणून ती तुलना महत्वाची मला वाटते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. हे सगळं पहिल्यापासून सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कारण ह्या चॅनेलमध्ये कुठेही तुम्ही अनेक चॅनेल कडून ऐकत असाल की नुसतं ट्रम्प नाव आलं तरी देखील व्हिडिओ दाबले जातात, दाखवले जात नाहीत आणि त्याच्यातून मार्ग काढायचा असेल तर केवळ प्रेक्षकांचं सहकार्य हेच उत्तर असतं, म्हणून ही विनंती करते. धन्यवाद.